जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात मोहोळ रस्त्यावरील नारायण चिंचोली येथे हॉटेल शुभेच्छा या फर्मचा उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी विधान परिषदेचे माजी आमदार कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांच्या हस्ते, तर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब माळी, संचालक दिलीप चव्हाण, ईश्वर वाठारचे सरपंच नारायण देशमुख, नारायण चिंचोलीचे उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण, तुंगतचे माजी सरपंच आगतराव रणदिवे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, सोसायटीचे माजी चेअरमन धर्मराज नलवडे, भाजप पंचायत राज्यचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय म्हस्के, पांडुरंग कारखान्याचे संचालक हनुमंत कदम, नारायण चिंचोलीचे माजी सरपंच विठ्ठल माने, पोपट पाटील, विजय पोरे यांच्यासह नारायण चिंचोली, ईश्वर वठार आदींचे ग्रामस्थ तसेच पांडुरंग परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह सर्व प्रमुख उपस्थितांचा हॉटेल शुभेच्छा नारायण चिंचोली या फर्मचे श्री रामभाऊ वसेकर, सतीश वसेकर, सोमनाथ वसेकर यांच्याकडून स्वागत करण्यात आलं. तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी हॉटेल शुभेच्छाचे उद्घाटन केल्यानंतर बोलताना कष्ट करणाऱ्याकडे लक्ष्मी कधीच पाठ फिरवत नाही असं म्हणत हॉटेल शुभेच्छाच्या माध्यमातून ग्राहकांची सेवा करताना वसेकर हे खानसामावर अवलंबून न राहता स्वतः सेवा बजावत आहेत याची प्रशंसा केली. तर सुधाकर पंत परिचारक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे यांनी वसेकर कुटुंब घेत असलेल्या कष्टाची प्रशंसा करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आपल्या सगळ्यांचे सहकारी सन्माननीय रामभाऊ वसेकर, त्यांचे चिरंजीव सन्माननीय सतीशजी वसेकर, सोमनाथजी वसेकर या कुटुंबियाच्या वतीनं आज या ठिकाणी हॉटेल शुभेच्छा या नवीन जुना व्यवसाय परंतु नवीन रूपामध्ये आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन आपण करतोय. त्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय दिलीपांना, सन्माननीय लक्ष्मण तात्या, सन्माननीय बाळासाहेबजी माळी, सन्माननीय आगतराव मास्तर, नारायण भाऊ, माऊली, उपस्थित असलेले मान्य गहिनीनाथ चव्हाण, धर्मराजजी नलवडे, दत्तात्रय म्हस्के, विठ्ठल माने, हनुमानजी कदम, पोपट पाटील, विजय मोरे, उपस्थित सर्व वसेकर कुटुंबियावरती प्रेम करणारे त्यांचे हितचिंतक, नातेवाईक, कुटुंबीय, माता भगिनी आणि सहकारी मित्र, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं हॉटेल शुभेच्छाला शुभेच्छा देतो. तात्या म्हणजे तसं एकदा कार्यक्रमावर येत असताना चहा प्या करता म्हणून इथं थांबलो. आग्रह केला 5 मिनिटं येऊन जावा चहा पिऊन. गेल्यानंतर अशीच चर्चा निघाली. आणि त्यावेळेस असं सांगतात म्हणजे बाबा इथं जरा थोडं आता काळानुरूप बदललं पाहिजे, कारण मागच्या पिढीतला आणि ह्या पिढीतला फरक बघितला म्हणजे पंढरपूरला वारकरी यायचे, मागच्या पिढीतले वारकरी चालत यायचे, एसटीने यायचे, कुठेही झोपायचे, काही सोय असो नसो, 2 दिवसाचा शिरा बरोबर असायचा. अशी वारी करणारी पिढी आपण सगळ्या जुन्या लोकांनी बघितलेली आहे. मी तर पंढरपुरात गेली 50 वर्ष बघितलेली आहे. पण आता गेल्या 10, 15, 20 वर्षात बघितलं तर वारी सुद्धा आपली झपाट्याने बदलते. मुक्कामपेक्षा एका दिवसात 2-2, 3-3 ठिकाणं करायची मानसिकता लोकांची आहे. पूर्वी घरात निघालं तर 2 दिवसाची भाकरी बांधून घेणारी माणसं होती. आता जर आपण बघितलं मोठ्या शहरात तर घरात जेवतच नाही, हॉटेलातच जेवतो. मुंबईसारख्या पुण्यासारख्या शहरात तर एवढे हॉटेल आहे, पण तुम्ही जेवायला गेला तर तुम्हाला अर्धा तास बाहेर थांबावं लागते वेटिंगसाठी, एवढी गर्दी आहे. कधी कधी वाटते घरात बायका स्वयंपाक करते का नाही, पण काळ बदललाय. त्यामुळं पूर्वी आपल्या पंढरपूरमध्ये किंवा कुठल्याही भागात तुम्ही जर गेला तर चहाची टपरी असायची, एखादं त्या ठिकाणी भजी किंवा वडा, ह्याच्यापेक्षा वेगळं काही मिळत नसायचं. पण आता बघितलं तर सगळ्याच व्यवसायाचं स्वरूप बदलत चाललं. आपल्या सुदैवाने हा राष्ट्रीय महामार्ग घोषित झाला, पालखी मार्ग होता पंढरपूरपर्यंत, पंढरपूर ते मोहोळ पुढं तो मार्ग एक्सटेंड झाला.
पुढे तुळजापूरपर्यंत आहे, इकडं नांदेड नागपूरपर्यंत हा मार्ग गेलेला आणि इकडं कोल्हापूरपर्यंत गेला, इकडं पुण्यापर्यंत गेला, इकडं नगरपर्यंत रस्ता गेलेला. आणि त्यामुळं ह्या रस्त्याची वाहतूकही आता वाढली आहे. आणि त्यामुळे मी त्या सतीशला म्हणले की चांगलं हॉटेल जरा वेगळ्या रूपात उभा केलं पाहिजे, पण एवढ्या झटपट ते करतील असं वाटलं नाही. पण त्यांनी निर्णय घेतला आणि आज अतिशय सुटसुटीत असं या ठिकाणी हा व्यवसाय सुरू केला. तात्या म्हणजे जसं की रामभाऊनी गेली 20-25 वर्ष स्वतः कष्ट करून हे सगळं उभा केलं. म्हणजे एकच सांगतो की कुठल्याही कष्टाला लाजलं नाही पाहिजे. जे कुटुंब कष्ट करायला लाजत नाही त्याच्याकडे लक्ष्मी कधीच पाठ फिरवत नाही. तुम्ही जेवढी चांगली सेवा देता लोकांना तेवढे लोक तुमच्या इथे येऊन वाट बघत बसणार. त्यामुळे कुठलाही हॉटेल व्यवसाय, कुठलाही व्यवसाय असो, हा सेवा व्यवसाय. डोक्यावरती बर्फाचा कारखाना आणि तोंडात साखरेचा कारखाना पाहिजे. नतमस्तक गोड बोलणे, हात जोडणे, नम्र राहणे आणि आलेल्या गिरायकांना चांगली सेवा देणे. मी आता इथे विचारल्यावर तात्या म्हणले की आचारी खानसामा नाही, स्वतः सगळं बनवून देणार. आणि आता एक नवीन क्रेज आहे की जिथं घरगुती जेवण मिळतं तिथं लोकांची जास्त गर्दी यायला लागली. त्यामुळं या व्यवसायाला मरण नाही. आणि इथलं जेवून जाणारा माणूस तुम्हाला आशीर्वादच देणार. तुम्ही जर चांगली सेवा दिली, नम्रपणाने दिली, त्याला चांगलं जेवण जर दिलं तर जेवल्यानंतर ते माणूस जाताना म्हणणार खूप चांगलं जेवण होतं, आणि तो मोठा आशीर्वाद तुम्हाला या व्यवसायाला मिळणार. आणि कुठेतरी बोर्ड लावून जाहिरात करण्यापेक्षा लोकांच्या तोंडातून जी जाहिरात होती. आपण जर बघितलं असेल त्या पुणे रोडला हॉटेल आहे कांचन म्हणून, तर हॉटेल जळलं, आगीच्या बक्षस्थानी पडलं. त्या मालकाने काय नुसता एक कापडाचा मंडप दिला आणि त्या मंडपात टेबल खुर्च्या मांडली. नवीन हॉटेल व्हायला त्याला 2 वर्ष लागली, नुसता कापडाचा मंडप दिला. तिथं सुद्धा आज जर तुम्ही गेला एका वेळेस 100-200 लोक बसतील एवढा मंडप आहे आणि बाहेर वेटिंग आहे. असे अनेक उदाहरण आहेत. आणि पैसे देणारा माणूस जिथं चांगली चव आहे, जिथं चांगली सेवा आहे तिथंच जाणार आणि पब्लिसिटी होती. आता मोबाईलमुळे नवनवीन ठिकाणं कळतात. तुम्ही जर तुमची युट्यूबवर टाकलं, जाहिरात टाकली तर लोकांना माहिती होती. आणि पूर्वीचा हा रस्ता बघा, आताचा रस्ता बघा, अजून मला 5 वर्षांना सांगा, 10 वर्षांनी ही रस्ता तुम्हाला लहान पडेल, एवढी वाहनं रस्त्यावरती येणार.
त्यामुळं हॉटेल व्यवसायाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे. त्या संधीचं सोनं करायचं काम आपल्या हातामध्ये आहे. पण सुदैवानं वसेकर कुटुंबीय स्वतः तुम्ही या ठिकाणी राबणार आहे, स्वतः सगळं काम करणार आहे, सेवा देणार आहे. तेव्हा परमेश्वरानं तुमच्या हातामध्ये अन्नपूर्णेचं सामर्थ्य द्यावं. ज्या ज्या गोष्टीला तुम्ही हात लावताल ती वस्तू लोकांना आवडेल अशा पद्धतीनं बनवण्याचं ताकद तुम्हाला रुक्मिणी पांडुरंगानं, लक्ष्मी नारायणानं द्यावी, हीच या सूर्यनारायणानं द्यावी, हीच या निमित्तानं प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपण आपल्या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं, आमच्या सगळ्याच्या वतीनं सत्कार केला, स्वागत केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
आज वशेकर बंधूंच्या हॉटेल शुभेच्छाचं उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे नेते आमदार आदरणीय प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आज झालेलं आहे. या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी वशेकर बंधूंच्या विनंतीला मान देऊन मंचावरील सर्व उपस्थित मंडळी, नारायण चिंचोली गावातील त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व सहकारी, पाहुणे मंडळी, प्रथमतः नारायण चिंचोली वशेकर बंधूंच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अतिशय कष्टातून रामभाऊ वशेकर यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये कुठल्याही व्यवसायाची माहिती नसताना गेली 20-25 वर्ष मग आचार व्यवसाय असेल, हॉटेल व्यवसाय असेल आणि दोन्ही मुलांना या व्यवसायातून चांगल्या प्रकारचं व्यावसायिक नियोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कुठलाही कर्जाचा डोंगर नाही, कुणाचं देणं पाणी नाही, कष्ट करणारे कुटुंब आहे. एक दिवशी मालक तुमजरला आले होते, सहज बापू वशेकर म्हणले की जाता जाता हॉटेलवर या, दिलीपांना होते. मालकांना विचारलं, मालकी होय म्हणले. सहज त्यानं बाहेर असं छोटस पत्रा मारल्यासारखं हॉटेल केलं होतं आणि मालकाने सूचना केली की बापू हे थोडं बदल झाला पाहिजे, रिनोव्हेशन झालं पाहिजे. त्यानं त्याच दिवशी मनावर घेतलं आणि दोन्ही भावाने आणि वडिलांनी आजचं हे वैभव उभा केलेला आहे. बापू तुझ्या आणि रामभाऊ.
सोमाच्या सर्व व्यवसायाचे असो, कौटुंबिक असो, मालक असतील, आम्ही असो, सर्वजण तुझ्या सुखादुःखाच्या गोष्टीमध्ये सहभागी असणार आहे. तो जे जे करशील त्याला आमचा सर्वांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहणार आहे. तो भविष्यामध्ये अशीच भरारी घ्यावू. आणि नारायण चिंचोलीमध्ये सर्व तरुणांना विनंती करतो, मोठ्या मालकांची, प्रशांत मालकांची कायमची शिकवण आहे, कष्ट करा, जिद्द चिकाटीच्या जोरावर आपलं जीवन चांगल्या पद्धतीने जगा, अशी त्यांची आपल्याला शिकवण आहे. ती शिकवण भविष्य काळात आपण सगळ्या तरुणांनाही सांगतो, त्या पद्धतीने वाटचाल करा, छोटे मोठे व्यवसाय उभा करा आणि आपली प्रगती करा. आज ज्याप्रमाणे वशेकर बंधून हे उद्योग व्यवसाय सुरू केले त्याला सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.